नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. मलिकवाड इथं शेकडो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या नाईकबा दर्शनासाठी सालाबादप्रमाणे मानाच्या सासनकाठ्यांसह मलिकवाड परिसरातील भाविक भक्त नुकतेच पायी रवाना झाले. नाईकबाच्या नावानं चांग भलं असा गजर करण्यात आला. खिराई आणि बाकळे कुटुंबियांना मानाच्या सासनकाठीचा मान आहे. त्याप्रमाणे दरवर्षी गुढीपाडव्याला पहाटे सासनकाठ्यांना अभ्यंग स्नान, त्यानंतर गावातील प्रमुख मार्गावरून ढोल नगारा हलगीच्या निनादात मिरवणूक गावातील देवदेवतांचं दर्शन घेण्यात येते. त्यानंतर दोन दिवसांनी सासनकाठ्या गावातील नाईकबा पाद कट्ट्याचे दर्शन घेऊन पायी मार्गस्थ होतात. याप्रमाणे यंदाही खिराई यांच्या घरापासून सवाद्यांसह मिरवणूक काढून नाईकबा कट्ट्याजवळ येताच विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर नाईकबाच्या नावानं चांगभलच्या गजरात सासनकाठ्या मार्गस्थ झाल्या. नणदीवाडी ग्रामपंचायत सदस्य संजय खिराई यांनी दरवर्षी जाणाऱ्या पायी सासनकाठ्यांचा आढावा घेतला. यावेळी युवा उद्योजक अक्षय इंगळे, नारायण खिराई, पापानी केरुरे, प्रधान खिराई, बाळू मोरडे, गंगाराम मोरडे, रामचंद्र टाकमारे यांच्यासह नागरिक भक्तगण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. एस बी न्यूजसाठी मलिकवाडहून राजू केरुरे.
नाईकबा यात्रा यात्रेनिमित्त मलिकवाड भक्तमंडळ अ, सालाबादप्रमाणे सासनकाठी घेऊन आज सर्व ग- ग्रामस्थाच्या वतीने आज अ, नाईकबा यात्रेसाठी मलिकवाडहून यात्रा निघालेली आहे. तरी यात्रेला सहकार्य केल्याबद्दल, सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सासनकाठीचे मान असलेले खिराई बाकळे यांच्याकडून सर्वांचं अ, मोरडे यांचं सर्वांचं आम्ही आभार व्यक्त करतो व पुढील यात्रेस सर सर्वांनी सहकार्य करून पुन्हा मलिकवाडपर्यंत येऊन यात्रा संपन्न व्हावे, तसेच सर्व भक्तांनी या यात्रेचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. ही यात्रा सालाबादप्रमाणे चाललेली आहे, तरी सर्वांनी यात असेच अ, सहकार्य लाभावं अशी सर्वांना विनंती करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.